सणासुदीचा आनंद द्विगुणित करा वारणा उत्पादनांसोबत. वारणा श्रीखंड, तूप, दही, दूध, लस्सी, बटर, चीज आणखी बरंच काही. सणासुदीच्या काळात शुद्ध आणि सात्विक वारणा उत्पादने घरी आणा. वारणा, आनंद अस्सल चवीचा.
कोल्हापूरचे सांस्कृतिक वैभव असलेले संगीतसूर्य केशवराव भोसले नाट्यगृह आगीत भस्मसात झाल्यानंतर मुख्यमंत्री, महापालिका प्रशासन, सर्वपक्षीय नेत्यांनी पूर्वीच्या वैभवाला साजेशी पुनर्बांधणी करण्याची घोषणा केली होती. तसेच महिन्याभरानंतर पुनर्बांधणी सुरू होईल असे आश्वासन सुद्धा देण्यात आलं होतं. तरीसुद्धा अद्यापही या नाट्यगृहाच्या पुनर्बांधणीला सुरुवात झालेली नाहीये. यांच्या निषेधार्थ आज कोल्हापुरातील सर्व नाट्यप्रेमी कलाकारांनी रॅलीचे आयोजन केलं होतं. या रॅलीची सुरुवात केशवराव भोसले नाट्यगृहापासून करण्यात आली. त्यानंतर महापालिका आयुक्त, जिल्हाधिकारी कार्यालय, पालकमंत्री हसन मुश्रीफ, खासदार धनंजय महाडिक, खासदार शाहू महाराज छत्रपती, आमदार सतेज पाटील, राज्य नियोजन मंडळाचे कार्यकारी अध्यक्ष राजेश क्षीरसागर, आमदार जयश्री जाधव यांना निवेदन देण्यात आलं. यावेळी कलाकारांनी आपल्या भावना व्यक्त केल्या.
नमस्कार, मी आनंद काळे. केशवराव भोसलेची दुर्दैव घटना घडून साधारण 40 दिवस झाले तरीसुद्धा अजून प्रत्यक्ष कामाला सुरुवात नाही आहे. म्हणून कोल्हापुरातले सगळेच रंगकर्मी, इवन कोल्हापूरच्या आजूबाजूच्या भागामध्ये जे नाट्यकर्मी आहेत ते पण आज आमच्याबरोबर इथे मुद्दाम आलेले आहेत. तर या सगळ्यांचंच म्हणणं असं आहे की 40 दिवस झाले तरीसुद्धा प्रत्यक्ष काम चालू झालेलं नाही आहे. त्याच्यासाठी आज आम्ही सगळ्यांनी मिळून रॅली काढलेली आहे. कलेक्टर साहेबांना, कमिशनर मॅडमना आणि राज्यातले कोल्हापुरातले जे नेते आहेत की जे पहिल्यापासून याच्यामध्ये इन्व्हॉल्ड आहेत त्या सगळ्यांना निवेदन देण्यासाठी म्हणून आम्ही केशवराव भोसलेपासून सुरुवात केलेली आहे. आमच्या सगळ्यांचं म्हणणं हेच आहे की कोल्हापुरात एकमेव रंगमंच आहे, तो लवकरात लवकर पूर्ण करून साधारणपणे पुढच्या वर्षभरात आमच्या ताब्यात मिळाला तर आमची ही जी नाट्य चळवळ आहे ती थांबणार नाही. त्याच्यासाठी राजकारण बाजूला ठेवून सगळ्यांनी प्रयत्न करणं गरजेचं आहे. जो डिले होतोय तो होऊ नये ह्याच्यासाठी आज आम्ही सगळेजण एकत्र आलेलो आहोत.
प्रसाद जमदग्नी, रंगकर्मी, कोल्हापूर. पण त्यामध्ये एक गोष्ट महत्त्वाची आहे की प्रशासन म्हणजे जिल्हा प्रशासन आणि महानगरपालिका यांनीही काही अंतरापर्यंत समाधानकारक काम केलेलं आहे. म्हणजे या 40 दिवसामध्ये त्यांनी टेंडरिंगचं काम पूर्ण केलं आहे. त्यानंतर ज्या नियमावलीच्या अधीन राहून त्यांनी टेंडरसाठी पेपरमध्ये जे काही पब्लिकेशन करायला लागतं तेही केलं आणि त्याच्यामध्ये शॉर्टलिस्टिंग करून काही आर्किटेक्टना त्यांनी शॉर्टलिस्ट केलेलं आहे. त्याच्यामध्ये 2 आर्किटेक्टना त्यांनी ज्यांना शॉर्टलिस्ट केलं होतं त्यांचं एक प्रेझेंटेशन 10 दिवसापूर्वी जिल्हाधिकारी कार्यालयामध्ये झालं. त्याच्यामध्ये आम्ही सगळे रंगकर्मींतर्फे आम्ही तिघंजणं होतो, आयुक्त होते, त्यानंतर कलेक्टर साहेब होते, सिटी इंजिनियर होते, काही आर्किटेक्ट पण होते आणि त्यांनी चांगल्या पद्धतीनं केलं. त्यानंतर त्यांचं बिडिंग झालं आणि त्यांनी बंद लिफाफ्यामध्ये ती पाकिटं आमच्यासमोर आयुक्त आणि कलेक्टर साहेब यांच्यासमोर दिले. त्याच्यावर आमच्या सगळ्यांच्या त्यांनी सह्या पण घेतल्या, कारण ते ट्रान्सपरन्सी असावी म्हणून. आणि त्यानंतर आम्हाला असं सांगण्यात आलं की पुढच्या 2 दिवसामध्ये या कामाची वर्क ऑर्डर निघेल, ब्लॉक एस्टिमेट होईल. परंतु यालाही 8 ते 10 दिवस झाले आणि या कालावधीत फारसं ते काम काही पुढे सरकलेलं नाही. त्यानंतर काही गोष्टी ज्या आम्हाला ऐकीव आहेत, आम्हाला अजून त्याच्यामध्ये कुठल्याच गोष्टी पक्क्या कुणाकडनंच कळलेल्या नाही आहेत, की कोल्हापुरातील काही लोकांना असं वाटतं की कोल्हापुरातील स्थानिक लोकांना हे काम मिळावं आणि यासाठी म्हणून त्यांनी काही पत्रव्यवहार जिल्हाधिकारी कार्यालयात केल्याचं समजतंय. आमच्याकडे त्यांचं कुठली प्रत किंवा प्रूफ नाही आहे, पण अशा पद्धतीनं अडवणूक करून त्या कामाला विलंब कसा करता येईल अशा पद्धतीचं जर एक बॅक ऑफ the mind काही चाललं असेल तर ते आम्ही कुठल्याही पद्धतीनं रंगकर्मी खपवून घेणार नाही.
नमस्कार, मी किरण सिंह चव्हाण, रंगकर्मी. आता आनंद म्हटले तसं 8 ऑगस्टला ही घटना घडली. दुसऱ्याच दिवशी केशवराव भोसलेंची जयंती होती आणि त्याच्या आदल्या दिवशी दुर्दैवी घटना घडली आणि त्यानंतर सगळ्या प्रशासनाच्या वतीनं, नेत्यांच्या वतीनं एक आश्वासन देण्यात आलं की बाबा आता हे आपण फास्ट ट्रॅकवर घ्यावं, शॉर्ट टेंडरिंग करावं आणि कामाला प्रत्यक्षात सुरुवात लवकरात लवकर करून 9 ऑगस्ट 2025 रोजी आपण नाट्यगृह सुरू करू, ती खरी शाहू महाराजांना आदरांजली ठरेल. अशा पद्धतीनं सगळं आश्वासक वातावरण तयार झालं. सगळ्या कलाकारांच्या ते हुरूप आला. जरी एक दुर्दैवी घटना घडली असली तर आपल्यासमोर असेच एक शाहू महाराज आपल्या अधिष्ठान आपल्याला ज्यांचं मिळालेलं आहे ते नाट्यगृह पुढच्या वर्षी उभं राहणार असं आपल्याला चित्र दिसत असताना अचानकच कुठंतरी यात खो घातला जातोय किंवा कुठल्या प्रवृत्ती ह्यामध्ये मधी येत आहेत काय. आता केशवराव भोसले नाट्यगृहाकडच्याकडे मागं वळून आपण ज्यावेळी बघतोय तर भारतातलं एकमेव थिएटर आहे जे आपण त्या त्या गुगल त्याच्या व्ह्यू जर आपण बघितला तर पॅलेस एरेना ह्याला जर म्हटलं जायचं आणि त्याचे जे स्ट्रक्चर आहे एका बाजूला शाहू खासबाग मैदानाने त्याला जोडूनच पाठपोट केशवराव भोसले नाट्यगृह, ज्याचं पूर्वी पॅलेस थिएटर असं नाव होतं, ते जे स्ट्रक्चर आहे ही कोल्हापूरची खास ओळख आहे आणि भारतात असं कुठलंही स्ट्रक्चर नाही आहे, लक्षात घ्या. आणि इथं हजारो लाखो कलाकार इथं घडलेले आहेत. आता हे नाट्यगृह दुर्दैवानं बंद पडत असताना अशा प्रकारचा इतिहास असणारं नाट्यगृह, असं वैशिष्ट्य असणारं नाट्यगृह, शाहू महाराजांची ओळख असणारं नाट्यगृह जेवढ्या लवकर चालू होईल त्यासाठी सगळ्या प्रकारचं राजकारण सोडून सगळे रंगकर्मी, राजकारणी, समाजकारणी एकत्र येऊन ते एक वर्षात कसं पूर्ण होईल ह्यासाठी शक्ती लावली पाहिजे. ती शक्ती लावण्यासाठी, त्याकडे लक्ष वेधण्यासाठी, त्यामध्ये कुठल्याही प्रकारचे खो येऊ नयेत म्हणून आपल्या सगळ्या रंगकर्मीच्या वतीनं आज आपण रॅली आयोजित केलेली आहे.